शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या खरीप हंगामाला त्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या मध्ये जमिनीची मशागत करणं असेल, बी बियाणं घेणं असेल, खतं वगैरे घेणं असेल, यामध्ये सर्व शेतकरी त्यामध्ये व्यस्त आहे. अशाच एका व्यस्त असणाऱ्या युवा शेतकऱ्याला त्यामध्ये मी खास करून भेटण्यासाठी आलेलो आहे. हा युवा शेतकरी त्यामध्ये दरवर्षी सोयाबीन पिकाची खूप मोठ्या प्रमाणावरती पेरणी करत असतो आणि सोयाबीनचं एकदम अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून भरघोस उत्पन्न सुद्धा त्यामध्ये मिळवत असतो. तर नेमकी हे भरघोस उत्पन्न मिळवण्याचा त्यामध्ये कोणतं रहस्य आहे हे त्यामध्ये आज आपण या शेतकऱ्याकडे त्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण त्यामध्ये शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, दरवर्षी तुम्ही सोयाबीनचं त्यामध्ये कशा प्रकारे नियोजन वगैरे करत असता आणि मुख्य म्हणजे की सोयाबीन पीक केव्हापासून करत आहात?
तर त्यामध्ये माझं स्वतःचं बी एस सी ॲग्री झालेलं आहे आणि मी पाच ते सहा वर्षापासून सोयाबीनची शेती करत आहे. तर अ, मुख्यतः म्हणजे सोयाबीनची शेती करताना नांगरणी आणि त्याच्यानंतर रोटावेटर मारल्याच्या नंतर आपण आम्ही चांगल्या प्रकारे पाऊस पडल्याच्या नंतरच अ, सोयाबीनला पेरणी करताना सुरुवात करतो आणि त्यामध्ये सोयाबीन पेरणी करत असतानाच आपण खत वगैरे ते सगळं पेरणी करतो आणि मुख्यतः म्हणजे पेरणी करत असताना मी सोयाबीनच्या पहिल्या दिवसापासूनच तण नियंत्रणाची काळजी घेत असतो त्यामध्ये.
पेरणी करा. अच्छा, म्हणजे तण नियंत्रण असेल तर चांगलं उत्पन्न वगैरे येऊ शकतं.
हो, एकदम.
आता म्हणजे जर सांगायचं जर झालं तर तण नियंत्रण करणं हे म्हणजे उत्पन्न वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा असू शकतो का? काय वाटतं?
हो, तण नियंत्रण हा माझ्या मते नाही तर हा महत्त्वाचाच मुद्दा आहे. कारण आपण जे अ, श- आपण पेरणी करताना जे सोयाबीनला खत वगैरे पेरणी करतो, तर ते सोयाबीन पिकालाच लागलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपण जे पेरणी करताना खत टाकतो हे ते सगळं ते तण जर जास्त झालं, तर ते तण जास्त खत ओढतं आणि ते तणच पोचतं.
पोचतं.
त्याच्यामुळे आपल्याला तण नियंत्रणाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि तण नियंत्रणाची काळजी जर घेतली तरच आपलं पीक अ, भरघोस अ, उत्पन्न देऊ शकतं.
येऊ शकतं. म्हणजे जे खत आहे बाबा ते तणांना त्यामध्ये जर वाढले तर तणच घेतात, पण जर तेच जर तण असेल तर आपल्या मुख्य सोयाबीनला भेटलं जातो आणि खतं भेटल्यामुळे सोयाबीनचा निश्चित त्यामध्ये फायदा वगैरे होत असतो.
हो. हो, नक्कीच.
अच्छा, तर म्हणजे तण नियंत्रण त्यामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी ही महत्वाची त्यामध्ये भूमिका बजावतो.
हो.
तर मग आता तण नियंत्रण करत असताना तुम्ही कोणत्या पद्धतीने करता? तण नियंत्रणासाठी काय त्यामध्ये तुम्ही पर्याय वापरता?
आता तर अ, तण नियंत्रण करण्यासाठी मजूर हे खूप महागडीचे भानगड झाले आणि त्याच्यानंतर आपल्याला कोळपणीला सुद्धा लेबर वगैरे काही भेटत नाही.
खूप सध्या भेटणं मुश्किलच आहे.
त्यामुळं मी पेरणीच्या पहिल्या दिवशीच अ, आपलं corteva कंपनीचं स्ट्रॉंगआर्म ह्या तणनाशकाचा वापर करीत असतो आणि त्याचा मी पेरणीच्या पहिल्या दिवशीच स्प्रे घेत असतो आणि हो, सुरुवातीलाच मारतो मी त्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच मारता. मार अं, म्हणजे जे स्ट्रॉंगआर्म तणनाशक आहे, तर आता बऱ्याच वेळेस मार्केटमध्ये आपण बघतो भरपूर वेगवेगळे तणनाशक आहे, पण बऱ्याच वेळेस तणनाशकाने काय होतं की अनेक वेळेस सोयाबीनला त्यामध्ये झटका वगैरे त्यामध्ये बसला जातो, सोयाबीन पिवळी वगैरे पडत असते आणि काही काही असे तणनाशक असतात की ते ठराविकच तणांना त्यामध्ये नियंत्रित वगैरे करत असतात.
हो. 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 हं.
पण जे स्ट्रॉंगआर्म आहे याच्यामुळे काही सोयाबीनला झटका वगैरे बसतो का आणि सर्व प्रकारचे तण त्यामध्ये नियंत्रण वगैरे होता का?
आता तर बघा गेल्या पाच सहा वर्षापासून मी स्ट्रॉंगआर्म हेच तणनाशक वापरतोय आणि या औषधाने रुंद अरुंद पानाचं सगळं तण तणाचा डायरेक्ट नायनाट होतो आणि त्यामध्ये जर आपला सोयाबीनला फटका वगैरे तसलं काहीच बसत नाही, अगदी सोयाबीन पिवळंही पडत नाही.
हं.
हे औषध एकदम पॉवरफुल आणि चांगलं आहे. तसं तर बाकीचे तणनाशक वापरल्याच्या नंतर सोयाबीन पिवळं पडणं, सोयाबीन मर होणं हे वगैरे चालू राहतं आणि मला तर अजून काही आढळलं नाही आणि हे औषध खरोखरच खूपच चांगलं आहे.
हां. अच्छा, म्हणजे निश्चित तुम्हाला चांगले त्यामध्ये रिझल्ट वगैरे आलेले आहे.
हो, हो, हो. आम्हाला तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे औषधाचा.
अ, म्हणजे पेरणीसोबत ज्या वेळेस आपण सोयाबीनची पेरणी करतो तेव्हापासूनच जर आपण तण नियंत्रण ठेवलेलं असेल तर सुरुवातीला जे काही औषधं मारतो त्याच्यामुळे किडी सुद्धा त्यामध्ये नियंत्रणात वगैरे येतात. जे काही सुरुवातीला खतं टाकतो हे आपल्या सोयाबीनला देखील त्यामध्ये मिळले जातात. म्हणजे तुम्हाला त्यामध्ये असंच म्हणायचं आहे.
हो, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे. जर आपण कसं असतं माहिती आहे का, सोयाबीन पिकाची आपण ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस तीन दिवसाच्या आत आपल्याला तणनाशकाची फवारणी देणं गरजेचं असतं.
गरजेचं असतं.
परंतु मी ज्यावेळेस ज्या दिवशी पेरणी करतो त्या दिवशी आपल्या स्ट्रॉंग आर्मची फवारणी करतो आणि त्यानंतर त्याचा फायदा असा होतो की पहिल्या दिवसापासूनच तण नियंत्रणावरती आपल्याला आपली काळजी घेता येते आपल्याला तण नियंत्रणाची.
म्हणजे सुरुवातीपासून तण त्यामध्ये उगतच नाही.
हो, आणि त्याच्यामुळे तणाचा डायरेक्ट नायनाट होऊन जातो आणि अ, त्याच्यामुळे आपल्याला अधिक उत्पन्न मिळायला फायदा होतो.
जात. अधिक उत्पन्न मिळायला फायदा होतो. निश्चित निश्चित. शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण शेतकऱ्याकडून जाणून घेतल्याप्रमाणे सोयाबीनचं जर भरघोस उत्पन्न मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सुरुवातीपासून तुमचं सोयाबीनचं शेत हे त्यामध्ये तणमुक्त असणं त्यामध्ये गरजेचं आहे. आणि तुम्ही सुद्धा जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर corteva कंपनीचं स्ट्रॉंग आर्म ह्या तणनाशकाची सुरुवातीला त्यामध्ये फवारणी घ्या, जेणेकरून तुमचं सोयाबीनचं शेत हे सुरुवातीपासून तणमुक्त राहील आणि जेणेकरून तुमचं सोयाबीनचं भरघोस उत्पन्न सुद्धा या ठिकाणी वाढायला मदत होणार आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, corteva च्या स्ट्रॉंग आर्म मध्ये आपल्याला बक्षीस जिंकण्याची सुद्धा सुवर्ण संधी असणार आहे. याच्यामध्ये स्कॅन अँड विन ह्या ऑफरमध्ये तुम्ही बक्षीस जिंकू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही स्ट्रॉंग आर्म खरेदी कराल, खरेदी केल्यानंतर पाठीमागच्या बाजूवरती क्यू आर कोड त्यामध्ये दिलेला आहे, हा त्यामध्ये तुम्हाला स्कॅन करायचा आहे, शेअर करायचा आहे. याच्यासोबत तुम्ही जिंकणार आहात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्मार्टफोन असेल, स्कूटर असेल, कुकर असेल आणि स्पेअर पंप यासारख्या एक हजारहून अधिक बक्षिसं या ठिकाणी जिंकण्याची सुवर्ण संधी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या सुद्धा संधीचा त्यामध्ये आवश्यक लाभ घ्या आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.